अशी हवा होती त्या आंदोलनाची, अशी हवा, लाखो लोक मुंबईत.
पानी के बिना मछलियां कैसे तड़प रही हैं।
काही नाही, काही जाती भातीच्या आरक्षण फारक्षणाच्या गोष्टी नाही. हिंदुत्व तोड्यासाठी निघालेले राक्षस आहेत, राक्षस.
ठीक उसी तरह से जिस तरह से देश के लाखों करोड़ों बच्चे अनाज के बिना भूख से तड़प रहे हैं, और ये नीच काम करना आप बहुत अच्छी तरह जानते हैं. लेकिन ये मत भूलिएगा सेठ दीनदयाल, जिस दिन देश का भूखा बचपन जवानी पर आएगा, उस दिन दिल में एक बदले की भावना होगी, जो आप जैसे सेठों के पेट को फाड़ कर चिल्ला चिल्ला कर कहेंगे, फाड़ दो ऐसे भेड़ियों को, चीर दो ऐसे गद्दारों को. और तब शायद सरकार तो क्या, भगवान भी आपकी मदद नहीं कर सकेगी.
कालीचरण हे नाव सध्या महाराष्ट्रामध्ये सोशल मीडियामध्ये गाजत आहे. कालीचरण हे नाव ऐकल्यानंतर असं वाटतं की कुठल्या तरी हिंदी चित्रपटातील हा व्हिलन आहे, हे व्हिलनचं नाव आहे. परंतु कालीचरण हे नाव आता धर्मक्षेत्रातसुद्धा व्हिलनची भूमिका निभावत असेल तर धर्म कुठल्या पातळीवरती गेला आहे, कुठल्या पातळीवरती नेऊन ठेवला आहे हे लक्षात येतं. काल कालीचरण या महाराजाने मनोज जरांगे पाटील यांचा उल्लेख राक्षस असा केला. बरं झालं त्यांनी राक्षस कोण आणि देव कोण याच्यातला भेद यामधून स्पष्ट केला. कारण आतापर्यंत आपण समजत होतो की राक्षस म्हणजे हे खूप अकराळ विक्राळ असतात, परंतु गोरगरिबांच्या न्यायासाठी, त्यांच्या हक्कासाठी आणि त्यांच्या रक्षणासाठी जे विद्रोह करतात, जे विरोध करतात त्यांनाच राक्षस म्हटलं जातं, त्यांनाच रक्षक म्हटलं जातं, हे आता स्पष्ट झालं आहे. आणि त्या अर्थाने कालीचरण जर मनोज जरांगे पाटील यांना राक्षस म्हणत असेल तर आम्हाला ही राक्षस उपाधी स्वीकार आहे. मग मनोज जरांगे पाटील जर हे राक्षस असतील तर मग कालीचरण हे कोण आहेत आणि ते कोणाचे रक्षक आहेत? एक ठराविक जात, एक ठराविक समुदाय याचं रक्षण करणं म्हणजे जर धर्म असेल तर असा धर्म आम्ही कदापिही स्वीकारणार नाही, असा धर्म आम्ही कधीही मानणार नाही. जो धर्म केवळ गोरगरिबांचे हक्क नाकारत असेल, त्यांची न्यायाची भूमिका लाथाडत असेल तर अशा त्या धर्माच्या संस्थांची आणि अशा धर्माच्या नावाखाली भोंदूगिरी करणाऱ्यांची आता महाराष्ट्राला गरज नाही. धर्माच्या नावाखाली सत्ता मिळवायची, धर्माच्या नावाखाली शोषण करायचं आणि धर्माच्या नावाखाली शिक्षण व्यवस्था आणि रोजगाराच्या संधी नाकारायची धंदे आता महाराष्ट्राने ओळखले आहेत, महाराष्ट्रातल्या जनतेने ओळखले आहेत. म्हणून कालीचरणसारखे धर्म संसदेतील धर्मातील फिलन आता जनतेसमोर आले आहेत. ह्या निमित्तानं हे स्पष्ट झालं, तेही बरं झालं.
जात, धर्म, पंथ विसरून मानवतेची संस्थापना करणाऱ्या श्रीकृष्णाचा धर्म, शेतकरी, कामगार आणि मजुरांच्या उत्थानाचा महात्मा बळीराजाचा धर्म आम्हाला मान्य आहे. 18 पगड जाती धर्मांना सोबत घेऊन गोरगरिबांचं राज्य आणणारं छत्रपती शिवरायांचा हिंदू धर्म आम्हाला मान्य आहे. जो धर्म कुठलाही भेदाभेद करीत नाही, जो धर्म सर्व धर्मांना समान मानतो, जो धर्म सर्व धर्मातील देवतांना एकेश्वरवादाकडे घेऊन जातो, तो वारकऱ्यांचा धर्म हिंदू धर्म आम्हाला मान्य आहे. आणि त्या धर्माचे पाईक म्हणून जर जरांगे पाटील लढत असतील तर आम्ही त्यांच्यासोबत आहोत. परंतु द्वेष पसरविणारे, मत्सर करणारे आणि जाती जातीत भेद करणारे, धर्माधर्मात द्वेष आणि संशय पसरविणारे कालीचरणसारखे व्हिलन आम्हाला मान्य नाहीत आणि त्यांचा धर्मही आम्हाला मान्य नाहीत, हे पुन्हा एकदा महाराष्ट्राला कालीचरणने दाखवून दिले. मनोज जरांगे पाटील यांच्या बाबतीत कालीचरणने जे अकरास्थळीपणाचं वक्तव्य केलं ते यासाठीच की mahayuti चा पराभव त्यांना समोर दिसत आहे, mahayuti चा सुपडा साफ होताना त्यांना दिसत आहे आणि या उद्ध्वस्त उद्विग्न मानसिकतेतून कालीचरणला हे टोकाचं वक्तव्य करावं लागलं, हे दुर्दैव म्हणावं लागेल. म्हणून मित्रांनो, जागे व्हा, सावध व्हा. धर्माच्या नावाखाली आपल्या पिढ्यांना बर्बाद करणारे, आपल्या पिढ्यांना शिक्षणापासून, नोकरीपासून वंचित करणारे, शेतकऱ्यांना पाताळात घालणारे खरे खलनायक, खरे व्हिलन हे कालीचरणसारखे आहेत आणि त्यांचं संरक्षण करणारं सरकार म्हणजे धर्मविरोधी सरकार आहे, मानवताविरोधी सरकार आहे, हे या निमित्ताने स्पष्ट झालेलं आहे. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.